तर चला आता, चला मित्रांनो, आता इकडून स्टार्ट जर्नी. इकडून आता आमची जर्नी स्टार्ट होते. श्री भाग क्षेत्र इकडून स्टार्ट होते. आमचा एक मित्र पुढे जातोय.
20 रुपये एकच तिकीट आहे. वर जायचं. हा.
वरती पण खूप आहे. बारीकशी मुलगी बघू शकतो आपण, टीका लावायचं म्हणते त्याला फास्ट. घराच्या आवकळा बघू शकतो आपण. ऐ सुमित,
ते लपून ठेवलं, लपून ठेवलं. माकड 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 गायब करून टाकून सामान तुमचं सामान टाक माकड.
अजून खूप लांब खूप जायचं आहे मला. पुरं वातावरण थकून गेले.
हे देखो पाणी
आमचा एका मित्राची अवकाळा बघा.
नवीन नाही आमचं सहकार्य करा.
सहकार्य करा आणि माझ्या व्हिडिओला like करा आणि subscribe करा, बेल आयकॉन बटन दाबून द्या असेच व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओसाठी.
ते वादळाच्या धाकामुळं इथं चिवडाला आणि हे आमचे हे अर्जुन भाऊ जोनी सेस म्हणून.
ए ब्लॉक 3 करा आता.
इथं बिबट्याचे पण खूप आढळण्यात आलेलं आहे.
ए, चला तळ्यात. ओय, अरे ती हे बिबट्या.
3 करा पार्ट 3 आता याच्यात पण दाखवत येत नाही.
तर टायगर मायचा
अरे व्हिडिओ का नाही, मी गंध व्हिडिओ
मसाला काकडी सस्ती लावले, ताजी ताजी मस्त खाण्यासाठी घ्या मसाला काकडी.
3 कर ना दोन.
तर 4-5 व्हिडिओ मॅममध्ये डायरेक्ट बंद केली ती. हां,
पळत घे, स्पीड वाढवून घे. नाही चालली एडिट करता नाही, स्पीड वाढवून घ्या.
स्पीड सोडून नाही मला.
घ्या रे, 5 रुपये 10 रुपये 5 रुपये 10 रुपये.
इकडे जावं जागो फरीत ही आहे फोटो ते घेण्यासाठी. प्रत्येक ठिकाणी बाटली, पाण्याची बॉटल आणि फोटो ते सगळी व्यवस्था आहे. फक्त पैसे पाहिजे खिशामध्ये, तेव्हाच खरी मजा आहे येण्यासाठी, नाही तर कोणी येऊ नका.
इथं थांबतो.
खबर.
इथं थांबतो, इथं बरं नाही खायसारखं.
चला रे.
आमचा गण्या बागात धपून गेला मागून येऊ. दोन मांग मांग राहून गेले. इथं थांबा रे.
काय थांबणार नाही
आणि मग आता आता काय चालू
केला का? फक्त कट नको करू.
तर कोपऱ्यावर जायचं आम्हाला वरती.
जोडास काम नको करू, एकाच व्हिडिओ मध्ये पुरं.
बघू शकतात.
खूप लांब आहे. इतर पडत आम्ही हे आणले जॅकेट, खूप अवघड झाली असती. काही मुलं म्हणे घेऊन चला.
अर्जुन, अरे तो इथून पुढे चल, पाणी पड.
अरे बाप, नेचर पण खूप चांगलं आहे.
नाही,
चालेल पुन्हा.
वर नव्हतं, त्र्यंबकेश्वरलाच गेलो होतो.
ए चालेल पण.
पात्रा टाइम नाही झाला. मा.
काय
3 वाजले.
हा, इकडे बसू आपण.
नाही.
हा, या बरे.
बसा.
ओके.